हाय हॅलो, मी दीपाली, तुमचं या माझ्या मराठी यूट्यूब चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. नवीन असाल तर सबस्क्राईब तेवढं करून जावा बघा. आता आहे थंडीचा महिना. थंडीचा महिना म्हटलं की गाजर, कोथिंबीर, वाटाणे, हरभरे असे खूप साऱ्या भाजीपाला बाजारात आपल्याला विकायला मिळतो आणि अगदी स्वस्त माफक दरात. ज्यावेळी सीझन नसतो या भाज्यांचा त्यावेळी या भाज्या खूप महाग असतात, पण अशा सीझनमध्ये खूप स्वस्त असतात आणि खूप छान याची आपण रेसिपीही बनवू शकतो. म्हणून म्हटलं चला तर आज बनवूया कोथिंबीरीची वडी. किती छान, किती सुंदर आणि हिरवीगार अशी कोथिंबीर आहे पहा बरं. रेसिपी चालू करायच्या अगोदर तुम्हाला मी एक छानशी गोष्ट सांगणार आहे. मैत्रिणी ही आयुष्यात खूप म्हणजे खूप महत्त्वाच्या असतात. आपल्याला ज्यावेळी कोणतीही अडचण असो, कोणताही काही विषय असो, आपण मैत्रिणींच्या बरोबर शेअर करू शकतो किंवा आपल्याला त्या मदत करू शकतात. आता तुम्ही म्हणाल वडीच्या मध्ये मैत्रीणच कुठून आली? आता ही रेसिपी आहे माझ्या कीर्ती नावाच्या मैत्रिणीची. तिनंच पूर्ण तयार करून दिली, बनवून दिली आणि तिचे सर्व पदार्थ खूप छान, खूप टेस्टी असे असतात आणि प्रत्येक पदार्थात तिच्या अशी एखादी ट्रिक असते की ती वापरली तर आपला प्रत्येक पदार्थ छान होतो. मग याही कोथिंबीरीच्या वडीमध्ये तिनं खूप छान अशी एक वस्तू वापरली आहे की त्याच्यामुळे ही कोथिंबीर वडी अगदी कुरकुरीत मस्तपैकी झाली होती बघा. म्हणून म्हटलं तिचाही नावाचा आपण उल्लेख करावा, कारण तिनं मला अशा खूप साऱ्या रेसिपीज दिल्या आहेत की त्या रेसिपीमुळं मला खूप सारा फायदा झाला आहे. जी आपली दही भेंडीची रेसिपी होती तीही खूप व्हायरल झाली होती, तीही तिचीच होती. मग अशा असतात त्या मैत्रिणी, मला सतत सांगत असतात हे असं नको करू, ते तसं नको करू. म्हणजे मला चांगले रेसिपीतले प्रयोग सांगतात की हे असं कर म्हणजे हे असं होईल. चला तर मग आता आपण करूया रेसिपीला सुरुवात. दीपालीच्या किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आता मगाशी जी कोथिंबीर आपण आणली होती ती आपल्या होती शेतातलीच. अगदी स्वच्छ धुवून घ्यायची कोथिंबीर, कारण आत्ताच्या सीझनमध्ये कोथिंबीरीवरही औषध मारलं जातं आणि अशा प्रकारच्या औषधानं आपल्याला खूप त्रास होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो कोथिंबीर असो, भाजी असो, कोणताही पदार्थ असो, तो धुतल्याशिवाय घ्यायचा नाही. मग छान प्रकारे आपण ती धुतली कोथिंबीर. धुतल्यानंतर ती अगदी व्यवस्थित चिरून घेतली छोट्या आकारामध्ये. त्याच्यानंतर आपण यात मिरची, लसूण, थोडंसं आलं टाकून पेस्ट करून घेतली. तुम्ही हे मिरचीचं लसणाचं वाटण खलबत्त्यात केलं तरीही चालेल, मिक्सरमध्ये केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. खूप छान प्रकारे ही वडी टेस्टी होती. आता आला जो हा एक चमचा आहे ना, त्यात जे पीठ आहे याच्यामुळंच ही वडी होते ती कुरकुरीत मस्तपैकी अशी.
हे आहे तांदळाचं पीठ. मी बऱ्याचशाच रेसिपीज बघितल्या आहेत, पण त्याच्यात काही मी तांदळाचं पीठ घातलेलं पाहिलं नव्हतं. पण माझ्या मैत्रिणीनं सांगितल्यामुळं मी हे तांदळाचं पीठ वापरलं. पण अतिशय चविष्ट आणि खूप कुरकुरीत अशी ही आपली कोथिंबीर वडी झाली. तुम्हीही नक्की टाकून बघा. तुम्ही शक्यतो टाकत असाल ते बेसन पीठ, कोथिंबीर, ओवा, जिरं हेच टाकत असाल, पण नक्की तुम्ही तांदळाचं पीठ टाका. याच्यामुळं खूप टेस्टी आणि खूप कुरकुरीत अशी ही होते कोथिंबीर वडी. आपण 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलं, बऱ्यापैकी आपण बेसन पीठ टाकलं, त्याच्यात ओवा, जिरे, धने असतील तर थोडेफार, माझ्याकडून तीळ विसरले, तीळ आणि मीठ, हे अशा प्रकारचं सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पाणी न घेता पहिल्यांदा व्यवस्थित मिक्स करून घ्या. कारण कसं होतं, आपण जेव्हा कोथिंबीर चिरतो, चिरायच्या आधी धुतलेली असते, त्यामुळे त्या कोथिंबीरीत बऱ्यापैकी पाणी असतं आणि आपण वरून जरी पाणी घेतलं तर ते जास्त पातळ होण्याची शक्यता असते. म्हणूनच अगदी ज्या कोथिंबीरीत पाणी आहे तेवढ्या प्रमाणातच ते घ्या. पाहू शकता तुम्ही, मी अजून तर काही पाणी घेतलेलं नाही आहे. आता थोडं थोडं लागेल तसं बेसन पीठ घ्या आणि त्याच्यानंतर थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन अगदी घट्टसर हे मळून घ्या. आपण जी आळूची वडी करतो ना त्याच्यापेक्षाही सुंदर आणि टेस्टी ही वडी लागते. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीनं घट्टसर हे मळून घ्यायचं, म्हणजे पातळ होण्याची भीती कमी असते. आपण जर जास्त घेतलं तर पातळ जास्त होतं, कारण कसं होतं, बेसन पीठ आपलं खूप बारीक आणि एकदम मऊ, एकदम बारीक असं असतं, त्यामुळं शक्यतो पीठ पातळ होतं, त्यामुळं मळताना काळजीपूर्वक मळा. आता एका पातेल्यात आपण छान पाणी ठेवलं आहे वडी शिजवून घेण्यासाठी. हे पाण्याला उकळी आली की ही आपण चाळण ठेवणार आहोत. या मोदक पात्रात आपण मस्तपैकी तेल लावून घेतलं आहे, म्हणजे खाली वडी चिटकत नाही. अगदी छान प्रकारे तेल लावलं ना की वडी अजिबात कुठेही चिटकत नाही आणि छान प्रकारे शिजते. आणि वडीच्या हे जे मिश्रण असतं त्यात थोडासा अगदी सोडा टाका, सोड्यामुळे ही वडी छान प्रकारे फुगते आणि खूप टेस्टी अशी लागते. आता आपण काय केलं आहे, वडी अशी शिजत ठेवली आहे. आता तिला एक 15 ते 20 मिनटं छान प्रकारे शिजून देणार आहोत आपण, पाहू शकता तुम्ही. आणि वडी शिजली आहे का नाही हे कसं पाहायचं तर तुम्हाला मी सांगते. आपण ज्यावेळी वडी चिरतो किंवा दाबून बघतो त्यावेळी ती कठीण लागते आणि चिरल्यानंतर ती चाकूला किंवा चमच्याला लागत नाही तिचं पीठ, त्यावेळेस समजायचं की आपली वडी शिजली.
जर चाकूला चमच्याला पीठ लागलं वडीचं तर समजायचं की आपली वडी थोडीफार कच्ची आहे, अजून तिला थोडा वेळ वाफ द्यायची. वाफ दिली की खूप छान आणि खूप टेस्टी अशी होते. आता ही वडी तुम्ही तेलात टाकून तळूही शकता किंवा भरपूर कांदा घालून कांद्यात अशी भाजूही शकता. खूप लोकांना तेलकट असं आवडत नाही, म्हणून अगदी थोडंसं तेल टाकून कांदा भरपूर टाकून ही जर वडी तुम्ही परतली तर खूप छान आणि खूप टेस्टी अशी लागते. आणि अशा पद्धतीने तेल टाकून जरी तळली तरीही खूप छान आणि टेस्टी लागते. अगदी कुरकुरीत झाली होती वडी, चवीलाही अप्रतिम झाली होती. आता कोथिंबीरीचा सीझन आहे, वाटाण्याचा सीझन आहे, गाजराचा सीझन आहे. अशा खूप साऱ्या रेसिपीज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती <clears throat> टाकणार आहोत. ते व्हिडिओज नक्की बघा आणि मला कमेंट करून सांगा की या रेसिपीज कशा होत्या. आणि डिंक लाडूची ही रेसिपी लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर येणार आहे, तीही रेसिपी नक्की आठवणीने बघा. आणि नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरचे सगळे व्हिडिओज अगदी घरगुती साहित्यात होणारे असतात, त्यामुळे तुम्ही कधीही केव्हाही रेसिपी करू शकता. धन्यवाद.